जिल्हाधिकाऱ्यांकडून स्ट्रॉंग रूमसह मतमोजणी व्यवस्थेची पाहणी, प्रशासनाकडून युद्धपातळीवर तयारी. निवडणूक प्रक्रियेतील अतिशय महत्त्वाचा समजला जाणारा मतमोजणीचा टप्पा येत्या मंगळवारी चार जूनला होणार आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाची युद्धपातळीवर तयारी सुरू आहे. मतमोजणीकरता प्रशासन पूर्णपणे सज्ज असून या व्यवस्थेची पाहणी करण्याकरिता निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी वखार महामंडळाच्या गोडाऊन येथील स्ट्रॉंग रूमसह मतमोजणी केंद्राची पाहणी केली व सूचना दिल्या. तेरा चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पहिल्या टप्प्यात एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पार पडली. जवळपास दीड महिन्याच्या कालावधीनंतर येत्या चार जून रोजी पडोली एम I D C परिसरातील वखार महामंडळाच्या गोडाऊन येथे मतमोजणी होणार आहे. या व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी गौडा यांनी मतमोजणी केंद्राला भेट दिली. प्रत्यक्ष मतमोजणीकरिता येथे असलेल्या एकूण टेबलची व्यवस्था, उमेदवार, निवडणूक प्रतिनिधी व मतमोजणी प्रतिनिधींच्या बसण्याची व्यवस्था, लावण्यात आलेले बॅरिकेटिंग, सीसीटीव्ही, विद्युत व्यवस्था, ईव्हीएम असलेला स्ट्रॉंग रूमचा मार्ग, सुरक्षा व्यवस्था, मीडिया सेंटर आदींचा त्यांनी आढावा घेतला. तसेच संबंधितांना सूचनाही केल्या. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी श्रीकांत देशपांडे, उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी सुभाष चौधरी, उपविभागीय अधिकारी यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.